एक नंबर.
Yes, sir.
दोन नंबर.
Yes, sir.
उभी राहा. तीन number.
Yes, sir.
चार नंबर.
Yes, sir.
तू का नाही झाली?
ताप आला होता.
का आलं होतं?
हो सर.
कसं ते काय नक्की?
Yes, sir.
आणि बघ, तू का नाही आली?
सर, माझ्या पोटात दुखत होतं.
पोटात दुखत होतं असं. खाली बघ. मुलांना तुम्ही नेहमी आजार पडतात, त्यामुळे आपल्या शाळेत डॉक्टर येणार आहे. कुणाला आजार असेल तर डॉक्टरांना सांगा.
बाबा डॉक्टर आले, पर्याय तुझा.
Good morning madam.
नमस्ते मॅडम. नमस्ते मुलांनो, खाली बसा. हे बघा मुलांनो, मी तुम्हाला माझी ओळख करून देते. डॉक्टर तुमच्या नाव मी मला काढतेला ओळखत. मुलांनो, आम्हाला हे बघा मुलांनो, आपण जर पाणी साचलं नाही आपल्या खड्ड्यामध्ये तर आजारी आपणच पडतो. म्हणून पाणी साचू द्यायचं नाही. हो, मी आता तुमची तपासणी करते. ये
खाली बघ, खाली.
अरे, तिकीट खूप वाढलेलं आहे, म्हणून नको व्यवस्थित तपासणी. हो, असू दे. तुझं नाव सांग. संजना.
जवळ घ्या सर.
सर, जवळ घ्या जरा. जोरात बोला जरा.
नाव सांग.
जोरात बोला सर.
म्हणून आपण व्यवस्थित नाटक पाहिजे आणि नसं नाही व्यवस्थित टाकलं तर आपणच आजारी पडतो. म्हणून असं व्यवस्थित वापरो. नाही आपण ते हे बघा मुलांना, आपण जर आपल्या आजूबाजूला कचरा असलेला कचरा कचरा कुंडीत नेऊन टाकायचा, पाणी साचू द्यायचं नाही खड्ड्यामध्ये.
माईक.
मुलांना, HIV परत.
मुलांना, तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितले ते लक्षात आहे ना मुलांनो?
डॉक्टरांनी काय सांगितले होते?
आपण जर स्वच्छता केली तर आजारी पडणार नाही.
आपण तिला खेळायला जाऊ. त्या खेळायचं नाही. आपल्या डॉक्टरांनी काय सांगितलं?
काय करायला?
मला स्वच्छता करू. मला
आपली डॉक्टरकडे बाकी होती ना, मग संपलं, घरात संपलं.
असेल ना?
हो.
तुम्ही आपल्या संडास काय करता?
खरंच आहे.
तुम्ही करायला सांगितलं का ना? तिका काय इकडे जात फिरता?
माझ्या डॉक्टरांनी सांगितलं.
तुमचा पण डॉक्टर मिळाला, डॉक्टर मिळाला, तुम्ही पण मिळाला.
चला आपण नदीवर जाऊया, पोरं शिकायला लागेल, मला पण भाग लागेल.
Good morning sir. Namaste sir.
Good morning. खाली बसा. अरे हो मुलांनो, किती बारी स्वच्छता केली? कोण कोणा स्वच्छता केली?
आम्ही सगळ्यांनी मिळून केली सर.
तुम्ही जर अशी स्वच्छता करत राहिले तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही.
नमस्कार.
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 Good morning.
Namaste sir. Good morning sir. तुम्हाला स्वच्छता करायला लागली होती.
हो सरपंच साहेब, मुलांनी जर स्वच्छता केली तर आपला गाव स्वच्छ होईल आणि आजाराचं प्रमाण कमी होईल आणि मुले पण बरोबर शाळेत येणार.
अरे वा, हे तर खूप छान साहेब. डॉक्टर माझ्या मुलाला काय काय बक्षीस मिळवून देण्यासाठी येतो म्हणते.
मुलांनो, चला मुलांनो.
चालू करा.
हो, पैसे जमा करा. हो हो, नंतर फोन करते मी. हो, या सरपंच साहेब, मी तुमचीच वाट बघत होते. ह्या चेकवर
गावातल्या विद्यार्थ्यांनी एवढी स्वच्छता केली, त्यांना ग्रामपंचायतकडून काहीतरी बक्षीस मिळायला पाहिजे.
पण कोणता गाव, कोणती शाळा?
या आपल्या गावातली जिल्हा परिषद शाळा.
अरे वा, ही तर खूप छान गोष्ट आहे. पण तशी तरतूद नाही आपल्याकडे, पण काम त्यांनी खूप छान केलं म्हणून आपण त्यांना एक छोटंसं बक्षीस देऊ शकतो. चला आपण या शाळेत जाऊ.
चला.
नमस्ते.
गुड मॉर्निंग, खाली बसा. मुलांना, आपल्या शाळेत सरपंच आणि ग्रामसेवक आले आहे. तुम्ही गाव स्वच्छ करता त्याबद्दल तुम्हाला बक्षीस आहे.
हे बघा मुलांनो, तुम्ही जी स्वच्छता केली ती आम्ही रस्त्याने येताना बघितली आणि म्हणून ठरवलं की एक मुलांना छोटंसं बक्षीस द्यावं आणि मी छोटंसं बक्षीस देते आणि हा प्रश्न मी जिल्ह्याकडे पाठवीन आणि तुम्हाला जिल्ह्याकडून मोठं बक्षीस भेटेल. तुम्ही हे छोटंसं बक्षीस घ्या. Thank you sir. Thank you sir. Thank you sir.
Thank you sir. चला सर, मी घेतो. धन्यवाद. मुलांना, तुम्हाला सरपंच आणि ग्रामसेविकाकडून छोटंसं बक्षीस देत आहे. तुम्ही जर अशी स्वच्छता करत राहिले तर तुम्हाला कधीतरी याच्यापेक्षा मोठं बक्षीस भेटेल. चला मुलांनो, सुट्टी झाली.
हे बघा गावकऱ्यांनो, आज आपल्या गाव तपासणीसाठी जिल्ह्याकडून एक कमिटी येणार आहे. तुम्ही इथेच राहायचा.
ते बघा मॅडम आले सुद्धा.
नमस्ते, मी पालघर जिल्ह्यावरून स्वच्छता समितीची अध्यक्ष आहे. मला तुमचं गाव बघायचं आहे, त्याच्यासाठी आलेले आहे. दाखवाल का?
हो, चला दाखवतो. मॅडम, खूप कचरा होता, तो पण मुलांनी सर्व साफ केलेला आहे. आणि इकडे पाण्याला पाणी साचत होते, आता ते साचत नाही. आणि इकडे उकरडा होता, तो पण मुलांनी साफ केलेला आहे. आणि इकडे लोक उघड्यावर संडासला बसत होती, आता त्या बसत नाही, आता घरोघरी संडास बांधलेलं आहे.
अरे वा, ही तर खूप छान गोष्ट आहे. मी बघते नाही तर नक्की तुम्हाला काहीतरी बक्षीस मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. हे सर्व गावकऱ्यांना नमस्ते. नमस्ते.
ते बघा गावकऱ्यांना, आपलं गाव तपासून गेलं मॅडम आणि 2 लाखाचे बक्षीस सुद्धा जाहीर झालेलं आहे आणि ते आपल्याला आहे. तुम्ही इथेच राहायचे आहे. त्या बघा मॅडम आल्या सुद्धा.
मी जेव्हा तुमच्या गावात तपासून गेले तेव्हा खूप छान होता, म्हणून तुम्हाला 2 लाखाचं बक्षीस सुद्धा जाहीर झालेलं आहे. ते मी तुम्हाला देणार आहे, ते तुम्ही स्वीकारा.
हे बघा मंडळी, आज आपल्या गावातल्या विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांनी आपला गाव स्वच्छ केला. असे जर अनेक गाव स्वच्छ झाले तर आपला तालुका स्वच्छ होईल आणि सर्व तालुका स्वच्छ झाले तर आपला संपूर्ण पालघर जिल्हा सुद्धा स्वच्छ होईल. धन्यवाद.
हे बघा मंडळी, आता आम्ही तुमच्यासमोर स्वच्छतेविषयी एक गीत सादर करीत आहोत.
हे बघा गावकऱ्यांनो, आपण जर आपला गाव स्वच्छ नाही ठेवला तर डॉक्टर पण काय करेल? म्हणून आपला गाव, आपली शाळा, आपला परिसर सुद्धा स्वच्छ ठेव. स्वच्छ जिल्हा, स्वच्छ जिल्हा, स्वच्छ जिल्हा.
पालघर जिल्हा, पालघर जिल्हा, पालघर जिल्हा.
धन्यवाद.